निराश होऊन एक दिवाळखोर व्यापारी आपल्या स्वतःच्याच कंपनीतून विश्वासघात आणि निष्कासनानंतर दिशाहीन अवस्थेत बाहेर आला. धक्क्याच्या अवस्थेत तो अडखळला आणि जोरात एका रस्त्यावरच्या मुलाला धडकला. पण मुलाने आपली नजर हटवली नाही. "थांबा काका, मला माहीत आहे की तुमच्या कंपनीला कसं वाचवलं जाऊ शकतं." ते ऐकून तो स्तब्ध झाला. जणू त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. प्रताप पाटीलच्या कानात गुंतवणूकदारांच्या कठोर आवाजांचा मारा सुरू होता. त्याला विश्वास बसत नव्हता की हे खरंच घडत आहे. त्याची मेहनत, त्याचं साम्राज्य, त्याची ओळख त्याच्या डोळ्यांसमोर विखुरल्या जात होतं. तो कंपनीच्या विशाल कॉन्फरन्स रूममध्ये उभा होता, जिथे कधीकाळी त्याचे निर्णय दगडावरची रेघ असत. पण आज त्याला एका गुन्हेगारासारखं कटघऱ्यात उभं केलं होतं. "तुम्ही आम्हाला बरबादीच्या कड्यावर आणून ठेवलं आहे, प्रताप." एका गुंतवणूकदाराचा आवाज कठोर आणि निर्णायक होता. प्रतापने त्या चेहऱ्यांकडे पाहिलं जे कधी त्याचे जवळचे होते, पण आज त्यांच्या डोळ्यांत फक्त अविश्वास होता. त्याची बोटं मुठीत घट्ट झाली. "हा धोका आहे," त्याने हळू आवाजात म्हटलं, जणू स्वतःला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याच्या आवाजात तो आत्मविश्वास नव्हता जो पूर्वी होता. "धोका?" संजयने हसत पुन्हा म्हटलं. तो टेबलच्या दुसऱ्या बाजूला उभा होता, अगदी शांत, आत्मविश्वासाने भरलेला. प्रतापने त्या चेहऱ्याकडे वर्षानुवर्षं विश्वासाने पाहिलं होतं, पण आज त्यात एक वेगळाच छळ होता. "तुम्ही काय वाटेल ते विचार करू शकता, पण कागदपत्रं खोटं बोलत नाहीत, प्रताप." त्याने एक फाईल त्याच्या दिशेने सरकवली. प्रतापने संशयाने भरलेल्या नजरेने फाईल उघडली. त्याचे हात थरथरू लागले. कागदपत्रात ते सगळं होतं ज्यामुळे तो संपून जाईल. खोटे अकाउंट्स, चुकीच्या गुंतवणुकीचा तपशील, तोट्यातले सौदे, प्रत्येक गोष्ट त्याला दोषी सिद्ध करत होती. "हे कसं शक्य आहे?" त्याचा आवाज थरथरला. "तुमच्या निर्णयामुळे आपण या परिस्थितीत आलो, प्रताप." आणखी एका गुंतवणूकदाराने थंड आवाजात म्हटलं. "कंपनी तुमच्यासोबत आता पुढे जाऊ शकत नाही." "नाही," प्रतापने ठामपणे म्हटलं. "आता हे संपलं आहे." प्रतापचे कान बधीर झाले. त्याच्या आयुष्याचं सर्वात मोठं स्वप्न, जे त्याने रक्तपाण्याने उभं केलं होतं, ते त्याच्या हातातून निसटत होतं. "तुम्ही तुम्ही हे सगळे प्लॅन केलं होतं, बरोबर ना, संजय?" संजय हलकसं हसला. तो शांत होता, पण त्याचे डोळे सगळं सांगत होते. प्रतापचा मेंदू शून्य झाला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने एकदा सभोवताली पाहिलं. सगळीकडे ते चेहरे होते ज्यांनी कधी त्याची जयजयकार केली होती, पण आज त्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली होती. त्याने एका झटक्यात फाईल टेबलवर फेकली आणि दाराच्या दिशेने निघाला. बाहेर पडताच त्याची चाल अडखळली. तो जिना उतरून जाताना अनावधानाने कुठल्याशा गोष्टीला धडकला. एक झटका बसला आणि जेव्हा त्याने खाली पाहिलं, तेव्हा एक बारीकसारीक मुलगा त्याच्यासमोर उभा होता. मुलाचे कपडे मळकट होते, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. मुलगा स्थिर उभा राहिला. त्याने प्रतापच्या डोळ्यात पाहिलं. बिना भीती, बिना संकोच. "काका, मला माहीत आहे की तुमच्या कंपनीला कसं वाचवलं जाऊ शकतं."
प्रतापचा श्वास थांबला. काय? मला माहीत आहे की तुमच्या कंपनीला कसं वाचवलं जाऊ शकतं, मुलाने पुन्हा म्हटलं. प्रतापचा मेंदू शून्य झाला. एक मुलगा ज्याला त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती, तो असा दावा कसा करू शकतो? तू तू कोण आहेस? त्याने घाबरत घाबरत विचारलं. मुलगा हलकासा हसला. मी कोण आहे हे महत्त्वाचं नाही. प्रश्न हा आहे की तुम्ही मला ऐकण्यासाठी तयार आहात का? आधी त्याला काही समजत नव्हतं. तुला हे सगळं कसं माहिती? मुलाने आपल्या खिशातून एक मुडपलेला कागद काढला आणि त्याच्या दिशेने दिला. प्रतापने संशयाने तो उघडला आणि जेव्हा त्याची नजर पडली तेव्हा त्याचं हृदय वेगाने धडधडू लागलं. तो एका ईमेलचा प्रिंटआउट होता. एका गुप्त व्यवहाराचा पुरावा आणि त्यावर संजय पवार नाव होतं. प्रतापचे हात थरथरले. हे तुला कुठून मिळालं? त्याने हैराण होऊन विचारलं. मुलगा हसून म्हणाला, ती एक लांब कहाणी आहे. पण जर तुम्हाला खरंच तुमची कंपनी वाचवायची असेल तर तुम्हाला माझं ऐकावं लागेल. प्रतापच्या आत एक नवं वादळ उठत होतं. ठीक आहे, त्याने खोल श्वास घेतला. मी तुझं ऐकेन. मुलगा हसला. मग चला काका, त्याने म्हटलं, खेळ आता सुरू झाला आहे. प्रतापने एक नजर आपल्या कंपनीकडे टाकली, जी आता त्याची नव्हती. पण ही खरंच हार होती की फक्त लढाईची पहिली फेरी होती? प्रताप पाटीलचं मन जड झालं होतं. तो या क्षणी एका खोल विहिरीत पडतोय असं वाटत होतं. त्याची कंपनी, जिला त्याने आपल्या रक्तपाण्याने उभी केली होती, आता त्याची नव्हती. संजयने त्याला फक्त धोका दिला नव्हता, तर जगाच्या नजरेत त्याला एक अपयशी माणूस बनवला होता. पण आता त्याच्यासमोर एक असा मुलगा बसला होता ज्याचा त्याच्या भूतकाळाशी काहीही संबंध नव्हता. तरीही त्याच्या नजरेत असं काहीतरी होतं ज्यामुळे प्रताप थांबण्यास मजबूर झाला होता. राज नावाचा हा मुलगा, जो दिसायला रस्त्यावर फिरणाऱ्या एका सामान्य मुलासारखा वाटत होता, या क्षणी अगदी आरामात बसून आपल्या हातात पकडलेली गरमागरम पुरी खात होता. तो कोणत्याही प्रकारच्या चिंतेपासून मुक्त दिसत होता, जसं की त्याच्याकडे जगाच्या सर्वात मोठ्या समस्येचं समाधान असावं आणि त्याला कशाचीही घाई नसावी. प्रतापने आपल्या घड्याळाकडे पाहिलं, मग खोल श्वास घेत म्हणाला, तुझ्याकडे पाच मिनिटं आहेत. सांग, तुला काय माहिती आहे? राजने आणखी एक घास तोंडात टाकत मान हलवली. त्याने हळूहळू चावलं, जसं की तो प्रतापला थोडा आणखी वाट बघायला लावत होता. मग त्याने आपल्या हाताने तोंड पुसलं आणि म्हणाला, काका, मी रोज रात्री तुमच्या ऑफिसबाहेर झोपतो. खूप काही पाहिलं आहे मी. प्रतापचे डोळे बारीक झाले. काय पाहिलं आहेस? राजने एक क्षण विचार केला. मग त्याच्या डोळ्यात सरळ पाहत म्हणाला, संजय पवार, तो नेहमी एका माणसाला भेटत असे. तो एक अनोळखी होता. काळं जॅकेट घालत असे. नेहमी मान खाली घालून चालायचा. तो कधीही सरळ समोर येत नसे. पण मी तिथे होतो, लपून सगळं पाहण्यासाठी. प्रत्येक वेळी तो माणूस संजयला एक लिफाफा द्यायचा. प्रताप थोडा पुढे वाकला. त्याचे हात नकळत टेबलाच्या किनाऱ्याला घट्ट धरून बसले होते. तो माणूस कोण होता? राजने मान हलवली.
नाव नाही माहिती काका, पण एक गोष्ट नक्की आहे. ते दोघं काहीतरी गडबड करत होते. अनेकदा मी ऐकलं आहे की ते पैशांबद्दल बोलत असत. संजय नेहमी म्हणायचा की हा ट्रान्झॅक्शन कुणीही ट्रॅक करू शकत नाही. तो कोणालाही पैसे देण्याआधी दोनदा विचार करायचा, पण त्या माणसाला विनासंकोच पैसे द्यायचा. प्रतापचा श्वास जलद झाला. त्याच्या डोक्यात अचानक अनेक गोष्टी फिरू लागल्या. जर संजय खरंच काळ्या पैशांचा व्यवहार करत होता, तर त्याला कोणीतरी असं माणूस लागत होतं जो ट्रान्झॅक्शन लपवू शकेल. आणि प्रतापला चांगलंच माहीत होतं की संजय एकटा इतका मोठा खेळ खेळू शकत नव्हता. त्याच्या मागे कुणीतरी होतं. तुझ्याकडे काही पुरावा आहे का? त्याने हळूच विचारलं, पण त्याच्या शब्दात भीती होती. राजने खांदे उडवले. माझ्याकडे नाही, पण मला माहिती आहे की कोण त्याला मदत करू शकतं. प्रतापने त्याच्याकडे निरखून पाहिलं. कोण? राज हलकं हसला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू त्याला माहीत होतं की तो ज्या नावाचा उल्लेख करणार आहे ते प्रतापला अस्वस्थ करेल. स्नेहा खरे. प्रतापच्या चेहऱ्यावरून जणू सगळा रंगच उडाला. खोलीत एक विचित्र शांतता पसरली. स्नेहा खरे. त्या नावाने त्याला थेट त्याच्या भूतकाळात ओढलं होतं. स्नेहा कधीकाळी त्याची सर्वात सक्षम कर्मचारी होती. हुशार, प्रामाणिक आणि उत्कृष्ट अकाउंटंट. तिच्यात ती क्षमता होती जी कोणतीही गडबड पकडू शकत होती आणि हीच गोष्ट प्रतापला सर्वात जास्त आवडत होती. पण मग गोष्टी बदलल्या. त्याला तो दिवस आठवला जेव्हा त्याने विनासंकोच स्नेहाला कामावरून काढून टाकलं होतं. तेव्हा त्याला वाटलं होतं की ती गरजेपेक्षा जास्त प्रश्न विचारत होती. ती प्रत्येक गोष्टीच्या खोलात जायची आणि अनेकदा तिने संजयने केलेल्या काही आर्थिक गडबडींवर प्रश्न उभे केले होते. प्रतापने तेव्हा तिला दुर्लक्षित केलं होतं. त्याला वाटलं होतं की स्नेहा फक्त एक ओव्हर ॲनालिटिकल कर्मचारी होती, जी गरजेपेक्षा जास्त विचार करत होती. पण आता जेव्हा तो सगळं मागे वळून पाहत होता, तेव्हा त्याला जाणवत होतं की कदाचित त्याने एक खूप मोठी चूक केली होती. तुला कसं माहिती की स्नेहा माझी मदत करू शकते? त्याने मुलाला विचारलं. राजने हळूच हसत म्हटलं, कारण तिने स्वतः मला सांगितलं होतं. प्रताप दचकला. तू तिला भेटलास? हो, काही आठवड्यांपूर्वी. राजने मान हलवली. मी तिला त्या माणसाबद्दल सांगितलं होतं. त्याला संजय भेटत होता. तेव्हा तिने मला सांगितलं की कधीही योग्य वेळ आली तर मी तुम्हाला तिचं नाव सांगावं. प्रतापचा मेंदू वेगाने चालू लागला. तुला वाटतं ती माझ्याशी बोलेल? राजने हलकं हसत म्हटलं, काका, ती तुमच्या कंपनीसाठी काम करत होती. बरोबर. जर ती खरंच इतकी प्रामाणिक होती जितकी तुम्ही सांगितली, तर ती सत्यासाठी लढेल. पण प्रश्न हा आहे की तिच्याकडे जाण्याचं धैर्य तुमच्यात आहे का? प्रताप शांत झाला.
तो जाणत होता की राज बरोबर बोलत होता. स्नेहाकडे संजयविरुद्ध पुरावे असू शकत होते. तिला माहिती असू शकतं की संजयने त्याच्याविरुद्ध काय चाल खेळली होती. पण ती त्याला माफ करेल का? त्याने वर्षांपूर्वी एकदाही विचार न करता तिला बाहेर काढलं होतं. आता जेव्हा तो स्वतः बरबादीच्या कठड्यावर होता, तेव्हा जाऊन त्याला तिची आठवण झाली होती. स्नेहा त्याला दुसरी संधी देईल का? प्रतापकडे जास्त पर्याय नव्हते. जर त्याला संजयला उघडं पाडायचं होतं, तर त्याला स्नेहाला भेटावंच लागेल. मग त्यासाठी त्याला आपला अहंकार बाजूला ठेवावा लागला तरी, किंवा त्याच्या जुन्या निर्णयांचा सामना करावा लागला तरी. त्याने हळूच खोल श्वास घेतला आणि राजकडे पाहिलं. "ठीक आहे," त्याने म्हटलं. त्याच्या आवाजात एक नवीन संकल्प होता. "मला सांग, मी स्नेहाला कुठे भेटू शकतो?" राज हसला. "हीच तर खरी मजा आहे, काका," त्याने म्हटलं. "स्नेहा स्वतः तुम्हाला शोधत आहे." प्रतापच्या हृदयाचे ठोके जलद झाले. "काय?" त्याने हळू आवाजात विचारलं. राजने मान हलवली. त्याचा हसू आता आणखी रहस्यमय झालं होतं. "आपण जास्त वेळ घालवू नये." प्रतापच्या मनात प्रश्नांचं एक वादळ उठलं होतं. स्नेहा त्याला शोधत होती का? तिला आधीपासूनच माहिती होतं का की संजयने त्याच्यासोबत धोका केला आहे? याचं उत्तर फक्त एकच व्यक्ती देऊ शकत होती, स्नेहा खरे. आणि प्रताप आता तिला भेटण्यासाठी तयार होता. दार उघडताच स्नेहा खरेचे डोळे प्रताप पाटलाशी भिडले. त्यांच्या डोळ्यात वर्षांची नाराजी धगधगत होती. जणू त्यांच्या डोळ्यातूनच त्या प्रतापला भेदून टाकतील. प्रतापने त्यांच्या या रागाला जाणलं होतं, पण तो इथे चूक सुधारायला आणि उत्तर मिळवायला आला होता, भांडण करायला नाही. स्नेहा टेबलाजवळ उभ्या होत्या. त्यांची बोटं टेबलाच्या किनाऱ्यावर घट्ट पकडली होती. त्यांच्या चेहऱ्यावर कठोरपणा होता आणि त्यांचे श्वास वेगाने होत होते. प्रतापने स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार केलं. त्याला माहीत होतं की ही भेट सोपी नव्हती. "तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची, प्रताप?" स्नेहाचा आवाज थंड होता, पण त्यात इतकी कडवटता होती की प्रतापने थोडंसं डोकं मागे घेतलं. "मला तुझी मदत हवी आहे, स्नेहा," प्रताप म्हणाला. त्याचा आवाज शून्यात होता, पण त्यात एक विचित्र असा संकोचही होता. स्नेहाने हसण्यात एक झटका दिला, पण हे हसू उपहासाने भरलेलं होतं. "मदत?" त्यांनी शब्द पुन्हा उच्चारला, जणू त्या त्याचा अर्थच समजू शकल्या नव्हत्या. मग त्यांचा चेहरा कठोर झाला. "तुला वाटतं की इतक्या वर्षांनंतर मी तुझी मदत करेन, जेव्हा तू एका क्षणाचा विचार न करता मला नोकरीवरून काढून टाकलं होतं?" प्रतापने काही बोलण्यासाठी तोंड उघडलं, पण मग त्याला जाणवलं की कोणतंही स्पष्टीकरण या क्षणी निरर्थक असेल. स्नेहाने त्याच्याकडे तीक्ष्ण नजरेनं पाहिलं, मग हात बांधून घेतले. "मला तुला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढून टाकायला पाहिजे," त्यांनी म्हटलं. मग एक क्षणाच्या शांततेनंतर हळूच म्हणाल्या, "पण मी ऐकत आहे." राज, जो आत्तापर्यंत शांतपणे एका कोपऱ्यात उभा होता, हलकं हसत एक खुर्ची ओढून बसला. "गोष्टी इंटरेस्टिंग होत आहेत," तो कुजबुजला. वेळ न गमावता प्रतापने पूर्ण कहाणी सांगितली. संजयने त्याला कसा धोका दिला, कसे खोटे दस्तावेज तयार केले, कशा अनोळखी माणसांशी त्याचे संबंध होते आणि आता त्याला संजयला उघडं पाडायचं होतं.
स्नेहाने मध्ये एकही शब्द म्हटला नाही. जेव्हा प्रताप थांबला, तेव्हा तिने आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनकडे पाहिलं, जिथे काही जुने रेकॉर्ड्स उघडे होते. तिच्या चेहऱ्यावर तणावाच्या रेषा होत्या, जणू ती प्रतापच्या शब्दांची पारख करत होती, जणू हे ठरवण्याचा प्रयत्न करत होती की तो खरं बोलतोय की नाही. मग तिने हळूच मान हलवली. "तुझा संशय बरोबर आहे," त्यांनी अखेरीस म्हटलं. "संजय सुरुवातीपासूनच काहीतरी गडबड करत होता. मी खूप वर्षांपूर्वी काही संशयास्पद व्यवहार पाहिले होते, पण जेव्हा मी प्रश्न उपस्थित केले तेव्हा मला बाहेर काढण्यात आलं. तुला वाटत होतं की मी गरजेपेक्षा जास्त विचार करते." प्रतापने नजर खाली केली. स्नेहाने कॉम्प्युटर स्क्रीनकडे इशारा केला. "माझ्याकडे अजूनही काही जुने रेकॉर्ड्स आहेत. कदाचित मी काही अशा डेटापर्यंत पोहोचू शकते जो संजयने लपवण्याचा प्रयत्न केला असेल. पण जर आपल्याला त्याला उघडं पाडायचं असेल तर आपल्याला ठोस पुरावे लागतील." राज, जो आत्तापर्यंत लक्षपूर्वक ऐकत होता, अचानक म्हणाला, "मला ते पुरावे मिळू शकतात." प्रताप आणि स्नेहा दोघंही दचकून त्याच्याकडे पाहू लागले. "तू काय बोलतोयस?" प्रतापने संशयाने भरलेल्या स्वरात विचारलं. राज टेबलवर वाकून म्हणाला, "जर पुरावे संजयकडे आहेत तर आपल्याला फक्त ते बाहेर काढायचे आहेत आणि मी त्याच्या ऑफिसमध्ये घुसू शकतो." "अजिबात नाही," प्रताप आणि स्नेहाने एकत्र म्हटलं. "तुझं वय किती आहे, राज?" स्नेहाने रागात विचारलं. "या कामासाठी एकदम बरोबर," राजने हसत उत्तर दिलं. प्रतापने कपाळावर हात ठेवला. "हा वेडेपणा आहे. तू तिथे पकडला जाशील. तिथे गार्ड्स मला ओळखतसुद्धा नाहीत. मी अनेक वर्षे या शहराच्या गल्ल्यांमध्ये फिरतो आहे. मी अशा मार्गाने आत जाऊ शकतो ज्याचा कुणालाही अंदाज येणार नाही." "तुला वाटतं की संजयच्या ऑफिसमध्ये पुरावे उघडे पडले असतील?" स्नेहाने तीव्र आवाजात विचारलं. राजने डोळे चमकवत उत्तर दिलं, "ते नक्कीच कुठल्यातरी फोल्डरमध्ये किंवा ड्राईव्हमध्ये असतील. आपल्याला फक्त एकदाच आत जाऊन हे पाहायचं आहे की संजयने काय लपवलं आहे." प्रतापने स्नेहाकडे पाहिलं. "आपल्याकडे याशिवाय दुसरा काहीही पर्याय आहे का?" स्नेहलने खोल श्वास घेतला आणि हळूच म्हणाली, "आपल्याला हे खूप विचारपूर्वक करावं लागेल. जर एकही चूक झाली तर सगळं संपेल." राज हसला. "तर मग कधी सुरू करायचं?" प्रतापने स्नेहाकडे पाहिलं. "तुला माहीत आहे का आपल्याला नेमकं काय शोधायचं आहे?" स्नेहाने मान हलवली. "संजयकडे एक गुप्त खाते होते ज्याच्या माध्यमातून त्याने पैशाचा गैरव्यवहार केला होता. जर आपल्याला ते खाते मिळालं तर आपल्याला हेही कळू शकतं की तो कुणासोबत काम करत आहे. आणि ते खाते कुठे मिळेल? त्याच्या ऑफिसच्या सिस्टीममध्ये," स्नेहाने सांगितलं. "पण त्याला ॲक्सेस करणं सोपं नसेल. संजय आपल्या सिस्टीमवर खूप सिक्युअर पासवर्ड ठेवतो. म्हणूनच आपल्याला आत जावं लागेल," राज म्हणाला. प्रतापने त्याच्याकडे पाहिलं. "जर तू पकडला गेलास तर?" राज हसला. "तेव्हा मी तेच करेन जे मी नेहमी करतो. पळून जाईन." प्रतापने खोल श्वास घेतला. "हे खूप धोकादायक आहे, पण हे करणं गरजेचं आहे," स्नेहाने उत्तर दिलं. राजने दोघांकडे पाहिलं. "मग ठरलं.
प्रतापने अखेर मान हलवली. "होय," तो म्हणाला, "खेळ सुरू झाला आहे." राजने शेवटची एक नजर सभोवताली टाकली आणि मग अंधारात मिसळत देसाई एंटरप्रायझेसच्या साईटकडे गेला. गतीने निघाला. त्याच्या हालचालींमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास होता, जणू त्याला या जागेचं आधीपासूनच संपूर्ण ज्ञान होतं. त्याच्या पावलांचा आवाजही अगदी क्षीण होता आणि तो इतक्या वेगाने पुढे जात होता की कोणी त्याला पाहिलं असतं तरीही त्याला फक्त एक सावली समजलं असतं. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका रंगाच्या गाडीत प्रताप आणि स्नेहा सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. गाडीच्या हेडलाईट्स बंद होत्या आणि आत फक्त लॅपटॉप स्क्रीनची हलकी रोशनी चमकत होती, ज्याच्यावर एक नकाशा उघडलेला होता. बिल्डिंगचा संपूर्ण ब्लूप्रिंट, जो राजला मार्गदर्शन करण्यासाठी तयार केला गेला होता. स्नेहाने डोळे बारीक करत म्हटलं, "गार्ड्स अपेक्षेपेक्षा जास्त वेगाने फिरत आहेत." प्रतापने काही उत्तर दिलं नाही. त्याच्या बोटांनी सीट घट्ट पकडली होती आणि त्याचे हृदय वेगाने धडधडत होतं. हा त्याचा शेवटचा प्रयत्न होता आणि त्याला हे कोणत्याही परिस्थितीत वाया घालवायचं नव्हतं. त्याने कानाला लावलेला इअरपीस व्यवस्थित केला आणि राजच्या आवाजाची वाट पाहू लागला. आता राज हळूहळू कॉरिडॉरमध्ये पुढे जात होता. तो भिंतीला चिटकून चालत होता, प्रत्येक दोन पावलावर थांबून पाहत होता की कोणी येत आहे का. सध्या संपूर्ण ऑफिस अंधारात बुडालेलं होतं. फक्त काही संगणक स्क्रीनच्या मिणमिणत्या रोशनीत ठिकठिकाणी उजेड पडत होता. "पोहोचलो," त्याने फुसफुसत सांगितलं. प्रताप आणि स्नेहाने त्याचा आवाज ऐकला आणि दोघांच्याही शरीरात तणाव वाढला. "सर्व्हर रूममध्ये जाण्याचा मार्ग मोकळा आहे का?" प्रतापने विचारलं. "होय." राजने हळूच दरवाजाच्या लॉकवर हात फिरवला. "फक्त हे उघडायचं आहे." स्नेहाने पटकन आपल्या लॅपटॉपवर काही कोड टाईप केले. "मी सिक्युरिटी सिस्टीम बायपास करत आहे." आणि झालं. राजने लॉक फिरवलं आणि दरवाजा हळूच उघडला. आत पूर्ण अंधार होता, पण त्याला माहीत होतं की त्याला काय करायचं आहे. त्याने एक छोटी टॉर्च चालू केली आणि सरळ त्या संगणकाकडे गेला जिथे कंपनीचा आर्थिक डेटा संग्रहित होता. राजने पटकन एक पेनड्राईव्ह काढला आणि ती सिस्टीममध्ये लावला. स्क्रीनवर फाईल ट्रान्सफर सुरू झाली. पण तेव्हाच, "थांब." त्याचा आवाज अचानक बदलला. गाडीत बसलेल्या प्रतापने सतर्क होत विचारलं, "काय झालं?" राजच्या श्वासांचा वेग किंचित वाढला होता. "मला वाटतं की कुणीतरी मला पाहिलं आहे. दोन माणसं माझ्या मागे येत आहेत." प्रतापचं हृदय जणू धडधडणं थांबल्यासारखं वाटलं. "तिथून लगेच निघ," स्नेहाने जवळपास किंचाळत सांगितलं. राजने खोल श्वास घेतला. "शांत राहा. थांब. मला माहिती आहे मी काय करतोय." गाडीत बसलेल्या प्रताप आणि स्नेहाने एकमेकांकडे पाहिलं. स्नेहाने काळजीने आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर सिक्युरिटी कॅमेऱ्याचे फुटेज तपासण्यास सुरुवात केली. कॅमेऱ्यामध्ये त्यांनी पाहिलं, दोन सिक्युरिटी गार्ड्स वेगाने त्याच कॉरिडॉरकडे जात होते जिथे राज होता. "बाहेर निघ आता," प्रतापने घाईघाईने सांगितलं. राजने पटकन पेनड्राईव्ह काढला आणि आपल्या खिशात टाकला. पण बाहेर पडण्यासाठी फक्त एकच मार्ग होता, ज्या दिशेने गार्ड्स येत होते.
हे मजेदार होणार आहे, त्याने हलक्या हसण्यात स्वतःशीच म्हटलं. गार्ड्सचे जोरदार आवाज जवळ येत होते. राजने इकडेतिकडे पाहिलं आणि मग पटकन एक निर्णय घेतला. त्याने एका कोपऱ्यात असलेलं फायर अलार्मचं बटण दाबलं. क्षणात संपूर्ण ऑफिस रेड अलर्टवर आलं. लाईट्स चमकू लागल्या. अलार्मचा आवाज सगळीकडे घुमू लागला. गार्ड्स अचानक थांबले. "हे काय होतंय?" त्यांच्यापैकी एक म्हणाला. "कदाचित आग लागली असेल. चल पाहूया," दुसरा ओरडला आणि दोघंही धावत अलार्म असलेल्या भागाकडे निघाले. राजने त्यांच्या दिशेने हसून पाहिलं. मग एक क्षणही न दवडता मागच्या दाराकडे धावला. "राज, तू ठीक आहेस का?" प्रतापचा आवाज कुजबुजल्यासारखा इअरपीसमधून आला. "आता नाही काका," राज हसत म्हणाला, "पण होणार आहे." तो पळत राहिला आणि अगदी जसं सिक्युरिटी गार्ड्स दुसऱ्या बाजूला गेले, त्याने मागच्या गेटवरून उडी मारली. तो एका अरुंद गल्लीमध्ये उतरला, जिथे आधीच एक बाईक उभी होती. राजने हँडल पकडलं आणि एका झटक्यात बाईक स्टार्ट केली. गाडीत बसलेल्या प्रताप आणि स्नेहाने एकाच वेळी स्क्रीनवर पाहिलं की राज वेगाने रस्त्यावर त्याच्या दिशेने येत होता. प्रतापने आपला श्वास रोखला आणि मग पुढच्या क्षणी, "मी बाहेर आहे," राजचा आवाज आला. गाडीत बसलेल्या प्रताप आणि स्नेहाने समाधानाचा श्वास घेतला आणि "काका," राज हसत म्हणाला, "माझ्याकडे सगळं आहे." प्रतापच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एक हलकंसं हसू आलं. "आपण करून दाखवलं," स्नेहा हळू आवाजात म्हणाली. "नाही," प्रतापने खोल श्वास घेत म्हणाला, "आता खरा खेळ सुरू होईल." आता त्यांच्याकडे पुरावा होता. आता ते संजयला उघडं पाडू शकत होते. आता ते त्याच्या विरोधात ते करू शकत होते ज्याचा कधी विचारही केला नसेल. खेळ संपलेला नव्हता. खेळ तर आत्ता सुरू झाला होता. पुढच्याच दिवशी ऑफिसमध्ये जाऊन सगळे पुरावे सगळ्यांसमोर सादर केले गेले आणि खरा गुन्हेगार कोण हे सर्वांसमोर उघडकीस आले आणि प्रताप निर्दोष आहे हे सिद्ध झाले आणि संजयला त्याच्या चुकीच्या कर्माची शिक्षा मिळाली. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.